विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक विठ्ठल मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. त्यामुळे congresचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. solapur loksabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार prakash ambedkar यांनी congres उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्यात प्रचारास चुरस वाढल्याचं चित्र दिसतंय. अशात भाजपचे जयसिद्धेश्वर महास्वामींनी ग्रामीण भाग पिंजून काढला आहे. या निवडणुकीत तिरंगी लढत होणार आहे. अशात आज आमदार भालकेंचे समर्थक विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक विठ्ठल मोरेंसह चळे ग्रामपंचायतच्या 4 सदस्यांनी आज वंचित बहुजन विकास आघाडीत प्रवेश केलाय. त्यामुळे वंचित विकास आघाडीच्या बळ वाढू लागलंय. solapur loksabha मतदारसंघातील बहुजन वंचित विकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रचारासाठी आनंदराज आंबेडकर चळे येथे आले होते. यावेळी माजी संचालक विठ्ठल मोरेसह ग्रामपंचायतचे सदस्य भारत काळे, विजय काळे, नितीन वाघमारे, कैलास वाघमारे यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलाय. यावेळी आप्पासाहेब मोरे, रमेश मोरे, परमेश्वर मोरे, नवनाथ शिकरे, धनाजी बनसोडे, रसूल मुलानी, दत्तात्रय कुंभार, दिगंबर बनसोडे, बाळासाहेब वाघमारे, अनिल चव्हाण, गणेश मोरे, कुणाल मोरे आदींची उपस्थिती होती.
ठिकाणी चळे गावामध्ये जे आम्ही वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा जाहीर केलेला आहे, तो ह्या आमच्या गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना पाठिंबा जाहीर करतोय. पण बहुजन आघाडीचे उमेदवार prakash ambedkar हे वंचित आघाडीतून उभे असल्यामुळं त्यांना गावातलं कोणी सहकार नसल्यामुळं आम्ही आपलं आमचं म्हणणं मी तरी सहकार्य करतो, बाकीचं कसं असं असेल हे तुमच्या त्यांच्या त्याच्याबरोबर मी चर्चा करून ते आम्ही निर्णय घेतला.
मला असं दिसतं एकंदरीत मी संपूर्ण म्हणजे solapur loksabha मतदारसंघाचा प्रचार आणि प्रसार करत असताना मला असं आढळून आलं की आज या गावगाड्यामधला जो उपेक्षित वर्ग आहे, जो खऱ्या अर्थाने या देशाच्या सत्तेमध्ये कधी सहभागी झाला नाही, त्याला प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी आता सत्तेची स्वप्न दाखवलेली आहेत आणि त्यामुळं आपण सुद्धा सत्ताधारी होऊ शकतो हा त्यांच्यामध्ये एक वेगळा बदल झालेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आज प्रकाश आंबेडकरांकडे ही मंडळी आशेने पाहत आहेत आणि त्यामुळं विविध जाती धर्माच्या लोकांकडून प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा मिळतोय.